नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील तिलारी येथील मत्स्यबीज प्रकल्प बरीच वर्षे बंद असून या ठिकाणी शासनाच्या पुरेशा निधीअभावी या प्रकल्पातून मत्स्यबीज उत्पादन होत नसल्याने त्याला ऊर्जित अवस्था मिळाली तर मत्स्यबीज प्रकल्पातून तालुक्यातील अनेक जणांना रोजगार मिळणार आहे. शासन दरबारी या प्रकल्पासाठी पूर्ण ताकदीनिशी निधी उपलब्ध करून मत्स्यबीज उत्पादन अधिक क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू. यासाठी हा प्रकल्प पाहण्यासाठी आलेल्या अधिकारी वर्गाला आपले अहवाल तात्काळ शासन दरबारी पाठवा, असा आदेश चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी दिले आहेत. या प्रकल्पाच्या माध्यमातून तालुक्यात सर्व धरणांना आणि शेतकऱ्यांच्या शेततळ्यांना जे बाहेरच्या राज्यातून मत्स्यबीज आणले जाते तो इथूनच पुरवठा कर करता येईल तर तालुक्यातील शेकडो तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचे आमदार राजेश पाटील यांनी शेल माझाशी बोलताना सांगितले. शासन दरबारी वारंवार हा मत्स्यबीज प्रकल्प कार्यान्वित व्हावा यासाठी आमदार राजेश पाटील यांनी पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने या बंद मत्स्यबीज प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी मत्स्य व्यवसाय भूजल महाराष्ट्र राज्य मुंबई सह आयुक्त अमर पाटील, मत्स्य व्यवसाय पुणे विभाग प्रादेशिक आयुक्त बी एस पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडचे E A Mulla, N S More कार्यकारी अभियंता आयुक्तालय मुंबई, डॉक्टर माधुरी श्रीकांत फाटक केंद्रीय मत्स्यबीज शिक्षण संस्था प्रतिनिधी मुंबई, राम तिबाले मत्स्य विद्यालय शिरगाव रत्नागिरी, जे जे मिसाळ वरिष्ठ वैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विभाग यांनी प्रत्यक्ष या बंद स्थितीतील मत्स्य तळाला भेट देऊन आपले अहवाल तयार केले आहेत. सी एल माझासाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.